India Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. तनिष्का व्यासपीठाच्या माध्यमातून मकर संक्रांती निमित्त कातकरी महिलांसाठी हळदी कुंकवाचे आयोजन करण्यात आले होते. वान म्हणून त्यांना साडी चोळी व वस्तू वाटप करण्यात आले. तसेच मुलांना तिळाचे लाडू खाऊ देण्यात आला. त्यांच्या सन्मानाने त्या महिला भारावून गेल्या होत्या, त्याबद्दल त्यांनी तनिष्का ग्रुपचे आभार मानले. तनिष्का व्यासपीठाच्या माध्यमातून त्यांच्या घराच्या व इतर समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे गटप्रमुख वैशाली झोरे यांनी सांगितले. तर छाया बांदल यांनी प्रास्ताविक केले. स्मिता विभुते यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी सुमन घाटे, नीता शेटे, जयश्री ठोंबरे, चांदबाबी शेख, जयश्री शेटे, निर्मला जगताप, राणी कदम इत्यादी उपस्थित होत्या.
नसरापूरच्या महिलांनी आमच्यासाठी एवढं आणलं, त्यांचा धन्यवाद.
सुरू. आज तनिष्का व्यासपीठ नसरापूर यांच्यातर्फे अ, चेलाडी येथील कातकरी समाजाच्या महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. गेली पन्नास वर्षे हे कुटुंब नसरापूर येथे स्थानिक आहेत आणि आम्ही नियमित त्यांच्या संपर्कात असतो, त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत असतो. आता मध्यंतरी त्यांच्यासाठी अ, एका अम, श- बालवाडीचं आयोज- आयोजन ग्रामपंचायततर्फे केलं होतं. त्यावेळेस सगळ्या मुलांना गणवेश, पाटी, दप्तर, पुस्तक तनिष्का व्यासपीठातर्फे आपण त्यांना दिलेला आहे. आणि सध्या त्यांचा संघर्ष चालू आहे की त्यांच्या अं, ज्या जागेचा प्रश्न आहे त्या प्रश्नासाठी सुद्धा तनिष्का व्यासपीठाकडनं प्रयत्न चालू आहे. त्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांशी सुद्धा व- चर्चा केलेली आहे. ग्रामपंचायतकडे पण पाठपुरावा चालू आहे. आणि सध्या आमचं उद्दिष्ट हेच आहे की ह्या लोकांना हक्काचं घर उपलब्ध झालं पाहिजे आणि अं, त्यांच्या मुलांच्या प्रगतीच्या दृष्टीने कितीही आम्हाला प्रयत्न करता येतील, महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने, त्यांच्या प्रगतीच्या दृष्टीने काय आमच्याकडनं होईल तेवढे प्रयत्न आम्ही तनिष्का व्यासपीठातर्फे करणार आहोत. आणि अजूनही ह्या महिला त्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे अजून प्रवाहात यायला सुरुवात झालेली आहे, अ, संपर्कात यायला लोकांच्या सुरुवात झालेली आहे. सध्या तरी त्यांचा फक्त मासेमारी हाच व्यवसाय आहे. आता त्यांचं शिक्षण जसं जसं होईल तसं तसं त्यांच्या सुधारणा होत जाणार आहे.
आणि आम्ही आता इथून पुढे ग्रामपंचायतकडे पाठपुरावा करून त्यांच्या आरोग्याच्या, त्यांच्या व्यवसायाच्या आणि त्यांच्या घराच्या गरजेचा अ, करणार आहे प्रयत्न. आणि संक्रांतीच्या शुभेच्छा देण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहे आणि आज तनिष्का व्यासपीठ नसरापूरकडनं सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तनिष्का व्यास- व्यासपीठाच्या तर्फे आज कातकरी वस्तीवर जाऊन आम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम केला आणि तो खूप गरजेचा आहे, कारण अशा तळागाळातील मुलींना, महिलांना अ, उत्तेजन मिळण्यासाठी, त्यांना त्यांची आर्थिक आणि सामाजिक प्रगती होण्यासाठी हे खूप गरजेचं आहे. हा हेतू लक्षात घेऊन तनिष्का व्यासपीठाने त्यांच्यासाठी हळदी कुंकू कार्यक्रम आणि तिळगुळाचा कार्यक्रम केला. त्यांनाही खूप त्या गोष्टीचा आनंद वाटला. त्या आमच्यामध्ये सामावून गेल्या होत्या. आम्हालाही त्या गोष्टीचा खूप आनंद झाला. Thank you.
India Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.